Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Barshi Takli तालुक्यात ग्रामपंचायत निवडणूक रणधुमाळी. अकोला जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर संजय चव्हाण. दिनांक दोन बारा दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायत निवडणूक उमेदवारांनी केली गर्दी. बार्शी टाकळी तालुक्यात पन्नास टक्के ग्रामपंचायत निवडणूक जाहीर होताच उमेदवाराने गुडघ्याला बाशिंग बांधून तहसील कार्यालय येथे अर्ज दाखल केले आहेत. काही ग्रामपंचायतमध्ये सावरखेड येथील तीन सदस्य अविरोध निवडण्याची प्रक्रिया, तर बार्शी टाकळी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच पदासाठी अर्ज भरताना उमेदवारांची धांदल घाई सुरू होती. उमेदवाराची पसंती मतदाराकडे आहे. मतदार विकासाला मत देतील का जनतेचा कौल कामाकडे विकासाकडे जनतेची मागणी आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील सरपंच उपसरपंच पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. मतदार आपल्या जवळच्या उमेदवाराला पसंती देण्याकरिता बार्शी टाकळी तालुक्यातील उत्साहपूर्ण वातावरणात सुरू आहे. माननीय तहसीलदार श्री अहमद साहेब यांनी निवडणूक सोपी जावी म्हणून एका टेबलवर वरती तीन कर्मचाऱ्याची निवडणूक केली होती. सर्कल सर्कल वाईज टेबल असल्यामुळे उमेदवारांचे अर्ज भरण्यास सुरळीत काम चालू चालू होते. माननीय तहसीलदार साहेब यांच्या संकल्पनेतून बाहेर जाऊन येणाऱ्या उमेदवारीकरिता मंडप, पॅन्डॉल व मॅट, चटई, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तहसीलदार यांनी सर्व कर्मचाऱ्यांना सूचना देऊन योग्य प्रकारे मार्गदर्शन करण्यात आले होते. निवडणूक अधिकारी ठुंबे साहेब यांनी उमेदवारांना चांगले मार्गदर्शन केले. बार्शी टाकळी तालुक्यातील तहसीलदार साहेब यांनी एकदम योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे नियोजन केले होते. अकोला जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर संजय चव्हाण. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
बोला. बार्शी टाकळी तालुक्यात सत्तेचाळीस ग्रामपंचायतची निवडणूक आहे. कालपर्यंत राज्य निवडणूक आयोगाने नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ दुपारी तीन वाजेपर्यंत ठेवली होती. त्यामध्ये काल नवीन पत्र साद सादर करून नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळेची मर्यादा वाढवून साडेपाच वाजेपर्यंत केलेली आहे. तरी सर्व नामनिर्देशन पत्र भरणाऱ्या उमेदवारांनी साडेपाच वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र सादर करावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.